नमस्कार, आपण साधना या विषयावर बोलत आहोत आणि या साधनेमध्ये आपण विचार करतो आहे hanuman chalisa या विषयाला घेऊन. तर hanuman chalisa ही साधना कशी करायची आपण पाहणार आहोतच, पण त्याचबरोबर आजपासून आपण हनुमान चालीसामधले जे काही चौपाई आहेत त्याचा आपण विचार करणार आहोत आणि त्याच्या माध्यमातून आपण आपलं व्यक्तिमत्व कशा प्रकारे डेव्हलप करू शकतो हे देखील पाहणार आहोत. आधी अर्थ पाहूया आणि मग आपण hanuman chalisa याचा जे काही साधना आहे ही कशी करायची हे आपण पाहणार आहोत. श्री गुरुचरण सरोज रज निजमन मुकुरु सुधारी, हे जेव्हा चार ज्या चौपाई आहेत हे आपण जेव्हा म्हणतो त्यावेळेला त्याच्या माध्यमातून आपलं मन, बुद्धी, चित्त जे आहे ते शांत व्हावं, एकाग्र व्हावं, आपल्या सगळ्या गोष्टी साध्य व्हाव्या, ज्ञान आपल्याला प्राप्त व्हावं याचा विचार केला गेला आहे. तुलसीदासांनी सांगितलंय की माझ्या मनाचा आरसा जो आहे तो तू साफ कर, त्या आरशावर जी अज्ञानाची धूळ लागलेली आहे ती तू साफ कर. ते आपण एकदा पाहूया आता. श्री गुरुचरण सरोज रज निजमन मुकुर सुधारी, मी माझ्या गुरूंच्या चरण कमलाच्या धुळीने माझ्या मनाचा आरसा स्वच्छ करतो. जोपर्यंत आपल्या मनाच्या आरशावर अहंकाराची धूळ आहे तोपर्यंत आपल्याला सत्य दिसत नाही, पण जशी ही धूळ मुक्त होते, धूळ स्वच्छ होते, त्या दिवसानंतर आपली खऱ्या अर्थाने प्रगती सुरू होत असते. बरणऊ रघुवर बिमल जसु जो दायक फलचारी. बरणऊ म्हणजे वर्णन करतो, मी रामाच्या निर्मळ यशाचे वर्णन करतो जे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चारही फळ देणारे आहे. जेव्हा आपण एखाद्या ध्येयावर लक्ष केंद्रित करतो तेव्हा जीवनाचे चारही पुरुषार्थ साध्य होत असतात. पुढे म्हटलं गेलंय बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार, बलबुद्धी विद्या देहु मोहे हरहु कलेस विकार. स्वतःला बुद्धीने कमी समजून मी बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार, याचा अर्थ असा होतो की मला बुद्धी जी आहे कमी बुद्धी आहे, मी काही देवाचे गुणगान गाणं किंवा देवाचं स्मरण करणं एवढी माझी बुद्धी नाहीये, पण मी माझ्या अशा बुद्धिहीन अल्पबुद्धीने मी पवनपुत्राचे, मी या हनुमानाचं मी स्मरण करतो. जेव्हा आपण मान्य करतो की आपल्याला सगळं माहीत नाही तेव्हा आपण नवीन शक्ती काहीतरी धारण करत असतो. कारण की असं म्हणतात ना की जेव्हा काय आपण शिकायला जातो त्यावेळेला आपली पाटी जी आहे ही कोरी असावी. मला सगळं येतंय, सगळं जमतंय, मीच मोठा, मी श्रेष्ठ असं जर असेल तर आपल्याला खूप मोठं नुकसान होत असतं आणि आपण काही शिकू शकत नसतो. बलबुद्धी विद्या देहु मोही हरहु कलेस विकार. हे हनुमंता, मला बळ दे, मला बुद्धी दे, मला विद्या दे आणि माझ्या मागचे सगळे क्लेश, सगळे विकार हे निघून जाऊ दे, ते दूर कर.
बघा, बळ, बुद्धी आणि विद्या या तिन्हींचा संगम म्हणजे फिजिकल, मेंटल आणि नॉलेज या तिघांचा संगम जिथे होतो तिथे खऱ्या अर्थाने माणसाचं व्यक्तिमत्व जे आहे ते अजून प्रगल्भ होत जात असतं. आपल्या व्यक्तिमत्वासाठी ही चौपाई अतिशय महत्वाची आहे. याच्या माध्यमातून आपण स्वतःला खूप डेव्हलप करतो. मी कोण आहे, मी काय करतो, याही पलीकडे मी कोणाचा तरी दास आहे, मला जे समजतंय ते परिपूर्ण नाही, मला अजून शिकायचंय नवीन, ही भावना आपल्याला एका वरच्या पायरीवर घेऊन जात असते. तर हनुमंताला तीच प्रार्थना करायची आहे की हे हनुमंता, की असंच मला माझी प्रगती होण्यासाठी मला मदत कर आणि मी तुझं जे स्मरण करतो आहे त्यामुळे प्रसन्न हो आणि तुझा आशीर्वाद माझ्यावर सदैव असू दे. त्याचबरोबर जर तुम्हाला एखादी गोष्ट लवकरात लवकर साध्य करायची आहे किंवा तुम्हाला असं वाटतंय की माझं हे काम आहे ते लवकर झालं पाहिजे, तर त्यासाठी साधना सांगितली गेली आहे हनुमंताची, आणि ती म्हणजे की 7 दिवस दररोज 7 वेळा hanuman chalisa एका बैठकीमध्ये वाचायची. एका बैठकीमध्ये, हाच फक्त त्यामधला नियम आहे. त्यामागे वेळ जी आहे ती कधीही असू द्या, मागे पुढे वेळ चालेल, पण आपल्याला एका बैठकीमध्ये ती hanuman chalisa वाचायची आहे. देवापुढे एक दिवा लावा, प्रार्थना करा, नमस्कार करा. आपल्या देवाऱ्यामध्ये हनुमंताची मूर्ती असेल, फोटो असेल तरी ठीक, नसेल तरी चालेल. सगळ्या देवांना नमस्कार करा, सगळ्या देवांना सांगा की मी हनुमंताचं स्मरण करतो आहे आणि हनुमंता मी तुला प्रार्थना करतो की माझ्या मनातल्या इच्छा तू लवकरात लवकर पूर्ण कर आणि मी ज्या संकटात अडकलेलो आहे तिथून मला बाहेर काढ, अशी प्रार्थना करायची आणि 7 वेळा hanuman chalisa वाचायची आहे. त्यानंतर यथाशक्ती तुम्हाला जे काही गोड नैवेद्य आहे, अगदी साखर दाखवली तरी चालेल, तो नैवेद्य दाखवा, देवाची प्रार्थना करा. मी सांगतो की तुमचं काम हे पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारच्या साधना आणि अशा प्रकारचे हनुमान चालिसामधले अर्थ आपण पुढच्या व्हिडिओपासून घेऊन येणार आहोत. व्हिडिओ हे लवकर लवकर आणण्याचा आपण प्रयत्न नक्की करणार आहोत. त्यामुळे साधना या विषयावरती तुम्ही जे काही भरभरून प्रेम करत आहात त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा. स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, बिनधास्त राहा, आनंदी राहा आणि हनुमंताचं नाव घेत राहा. धन्यवाद. दरवर्षीप्रमाणे या महाशिवरात्रीला देखील आपण जागरण करणार आहोत. दिनांक 15 फेब्रुवारीला रात्री 11:45 वाजता आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण निर्वाण षटकचा अर्थ पाहणार आहोत आणि त्याचबरोबर आपण हिलिंग करणार आहोत. महाशिवरात्रीच्या रात्री आवश्यक जे आहे ते सप्तचक्राची साधना आपण करणार आहोत. हा संपूर्ण कार्यक्रम आपल्या यूट्यूब चॅनलवरती निशुल्क आहे. जास्तीत जास्त सहभाग करा आणि त्याचबरोबर शंभू शंकराचा पूर्ण आशीर्वाद प्राप्त करा. अधिकाधिक माहिती इतरांपर्यंत देखील पोहोचवा. ओम नमः शिवाय. धन्यवाद.